आपली बातमी वर मतदान बंद व्हावे यासाठी शिवसेना मिरज शहर व तालुका संघटक किरण कांबळे यांच्या वतीने बावा फरग्यास चादर चढवून प्रार्थना तालुका मिरज मालगाव वृत्त सविस्तर वृत्त असे की नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीनंतर संपूर्ण राज्यात ईव्हीएम व्हीव्हीपॅट पॅट प्रणालीचा विरोध होताना दिसून येत आहे संपूर्ण राज्यामध्ये तसेच देशामध्ये सोशल मीडिया असो किंवा निदर्शने करताना दिसून येत आहे मालगाव येथील शेख फरीद उर्फ बावाफन निमित्त शिवसेना उभाट्या पक्षाचे मिरज शहर व तालुका संघटक किरण कांबळे यांनी बावाफन दर्ग्यावर चादर चढवून ईव्हीएम प्रणालीचा विरोध करत बाबांच्या चरणी मागणी केली की येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका महानगरपालिका सर्व निवडणुका या बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात जेणेकरून लोकांचा मतदारांचा विश्वास निवडणूक प्रक्रियेवर राहील अशी प्रतिक्रिया किरण कांबळे यांनी दिली यावेळी त्यांच्यासोबत राहील शेख विजय कांबळे मोहम्मद ब्रँड संतोष माने आबा संजू सिद्धू अण्णा अरविंद वायझल इत्यादी शिवसैनिक उपस्थित होते आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मी किरण कांबळे शिवसेना तालुका व शहर संघटकच्या वतीने मालगाव येथील ग्रामदेवत हिंदू मुस्लिमच्या ऐक्याचे प्रतीक असलेले भावापन दर्ग्यात आज आम्ही गलिब चादर चढवण्यासाठी आलेलो आहे गलिब व चादर चढवण्याच्या वेळी देवाकडं एकच मागणी आहे महाराष्ट्रात नुकत्याच विधानसभेचं इलेक्शन पार पडलेलं आहे त्या इलेक्शनमध्ये उलटसुलट निकाल लागलेले असे जनताचं व आम अनेकांचं आक्रोश आहे आणि ह्या निकालावर असं दिसून येते की ह्या एममध्ये घोटाळा आहे त्यामुळं येणाऱ्या भविष्यकाळात विधानसभा जिल्हा परिषद नगरपालिका पंचायत समिती ज्या इलेक्शन होणार आहेत ह्या इलेक्शनला बॅलेट पेपरवर व्हावे असं तमाम महाराष्ट्रातील जनतेचा म्हणणं आहे त्यामुळं येणाऱ्या काळात ई व्ही एम मशीन हटवलं पाहिजे आणि होणारं इलेक्शन बॅलेट पेपरवर झालं पाहिजे हेच आम्ही भावा पण द उर्सानिमित्त दर्ग्याला आलेलो आहे आणि तमाम शिवसैनिकांकडं आम्ही हेच देवाकडं मागणी करणार आहे जय हिंद जय जह महाराष्ट्र